नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं लांब मंगळसूत्र बनवणार आहे. तर एकदम नवीन डिझाईन आहे आणि सुंदरसुद्धा. तर इथे मी मोठे काळे मणी घेतलेले आहे, ती गोल्डन मणी मोठे, छोट्या साईजचे सोनेरी मणी. तर मी मंगळसूत्राचं एकच हे पॅन्डल घेतलेलं आहे. इथे तुम्ही गोलवाला डिझाईनचं पॅन्डल टाकू शकता आणि स्क्रू आणि छोटे काळे मणी. हे बघा, आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे, म्हणजे डबल पदर करून त्याला सुई बांधून घेतलेले आहे आणि ते स्टिक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे सुरुवातीला छोट्या साईजचा काळा मणी वळून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर स्क्रू ववायचा आहे. आता आपल्याला मागच्या साईडला आपण जे काळे मणी घेतले होते छोट्या साईजचे, ते थोडेसे वळून घ्यायचे आहे ते. आता हे बघा, इतके वळून घेतलेले आहेत मी. आणि मग आपल्याला डिझाईन चालू करायची आहे बनवायला. काळा मणी टाकायचा आहे सुरुवातीला, त्याच्यानंतर गोल्डन मोठ्या साईजचा मणी, मोठा काळा मणी, गोल्डन. आता असे मी 4 मणी टाकलेले आहेत ती गोल्डन, 1 2 3 4, आणि त्यांच्यामध्ये एक मोठ्या साईजचा काळा मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे मोठा मणी आलेला आहे काळा, त्याच्यामुळे मग इथे मी सोनेरी बारीक मणी, मोठ्या साईजचा काळा, सोनेरी काळा, असे हे काळे मणी 11 टाकायचे आहे. ती इथून मोजायचे, ह्या मोठ्या गोल्डन मण्याच्या बाजूनं हे 11 मणी टाकायचे आणि त्याच्यामध्ये एक सोनेरी मणी टाकायचा आहे. आता हे अजून तुम्हाला इथे मणी पाहिजे असतील तर तुम्ही असं वाढवू शकता किंवा कमी करायचे असतील तर कमीसुद्धा करू शकतो, पण मी इथे 11 मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर गोल्डन काळा मणी मोठ्या साईजचा गोल्डन, अशा पद्धतीने 4 ओवून घ्यायचे आहे ते. परत आपल्याला 11 मणी टाकायचे आहेत. तर इथे याच्या बाजूला परत मोठ्या साईजचा काळा आणि मग सोनेरी ववायचा आहे. 11 मणी टाकून घ्यायचे. आणि आता इथे तुम्हाला जितकं लांब हवं आहे तितकं बनवायचं आहे, 14 इंच किंवा 16 इंच किंवा 18 इंच, तशा पद्धतीने धागा घ्यायचा आहे. आता इथे मी हे 3 बॉक्स केलेले आहेत ते असे गोल्डन मण्यांचे. आता या गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला साईडने एक काळा मणी, सोनेरी कलरचा मणी, काळा, असे हे 11 मणी वळून घ्यायचे आहे ते आणि मग वाटी टाकायची आहे. तर इथे आपल्याला मोठ्या साईजचा गोल्डन मणी, त्यानंतर काळा मणी, गोल्डन. आता इथे मी 2 गोल्डन मणी मोठे टाकलेले आहेत आणि मग वाटी टाकलेली आहे. आता इथे तुम्ही पॅन्डलसुद्धा वापरू शकता, खूप सुंदर दिसतं, किंवा मग असं मोठं साईजचं मंगळसूत्र एक वापरू शकता. हे बघा अशा पद्धतीने इथे मी 4 मणी टाकलेले आहेत, साईडने 2 आणि ह्या साईडने 2 मध्ये वाटी टाकलेले आहे. आणि आता आपल्याला इथे काळा मणी ववायचा आहे, मोठा सोनेरी काळा, असे हे 11 मणी वळून घ्यायचे आहेत ह्या साईडला. इथे जसे आपण टाकले आहेत तसेच इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता या 11 मण्यानंतर गोल्डन मणी टाकायचा, मोठ्या साईजचा काळा, गोल्डन, काळा असे 4 टाकायचे आणि परत आपल्याला इथे हे 11 मणी टाकून घ्यायचे आहेत. हे बघा 11 मणी. त्याच्यानंतर आपल्याला 4 गोल्डन मणी टाकायचे आहेत हे. आता इथे मी हे 3 म्हणजे बॉक्स बनवून घेतलेले आहेत हे गोल्डन मण्यांचे. आता लास्टला आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर हे काळे मणी जेवढे आपण त्या साईडला टाकलेले आहेत त्याच मापाने इथे टाकून घ्यायचे आहे ती, म्हणजे मागे पुढे होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर स्क्रू हा उलट्या साईडने आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छोटा मणी टाकायचा आहे. हे बघा ते मी सोनेरी कलरचं घेतलेलं आहे. आता हे बघा मंगळसूत्र इथे मी स्क्रू वळल्यानंतर आपल्याला बांधायचं असतं. तर जिथे आपण स्टिक करतो ती पट्टी काढून टाकायची, कारण ती आपण लावून ठेवली आणि पुढे थोडासा धागा ठेवलेला असतो, म्हणजे चिपकवण्यासाठी थोडंसं आपण ठेवतो, तर मग तो तसं सैल राहू नये म्हणून ती काढून टाकायची. आणि मग इथे आपल्याला व्यवस्थित 4 ते 5 गाठी मारून घ्यायची आहे ती. आता इथे शिंगल पदर आहे, त्याच्यामुळे गाठ एकदम छोटी बसते, त्याच्यामुळे आपल्याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या असतात. आणि असं खेचून पण बघायचं निघते की नाही. असं मणी टाकल्यामुळे आपल्याला ते सोपं जातं, थोडीशी कमी गाठी मारावं लागतात. आणि उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. आता इथे थोडं लांबून कापायचं आणि उरलेला धागा चिपकवून घ्यायचा आहे.
हे बघा, आता इथे मी 16 इंच बनवलेलं आहे. तर खूप सुंदर दिसते आणि मणी पण इथे मी मोठे घेतलेले आहे, ती म्हणजे थोडेसे मोठेच घ्यायचे. आता मी मोठे घेतलेले आहे, तुम्हाला इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी यूज करू शकता गोल्डनवाले. तर गोल्डन मणी घेताना हे थोडे मोठेच घ्यायचे, त्याच्यामुळे त्याची शोभा अजून छान येते. तर हे बघा, असं लांब मंगळसूत्र डेली यूजसाठी आपण यूज करू शकतो आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.